नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे शेवटच्या मीन राशीच्या मार्च 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं एक परिपूर्ण नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या महिन्यातल्या घडामोडींवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या व्हिडिओमध्येच आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, आपल्यासाठी नवीन वर्ष 2025 कसं असणार आहे म्हणजेच संपूर्ण वर्षाचं वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ पाहायला विसरू नका, लिंक खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणारी, सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू झालेली शनीची पनवती जी 29 मार्चला सुरू होते त्या विषयाचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, लिंक खाली दिलेले अवश्य पहा. चला तर मग जाणून घेऊया हा मार्च महिना मीन राशीसाठी कसा असणार आहे. शनीच्या साडेसातीचा हा पहिला 2.5 वर्षाचा कालखंड आपल्या राशीला सध्या सुरू आहे आणि त्याची समाप्ती याच महिन्यात 29 मार्चला होणार आहे व साडेसातीचा दुसरा कालखंड, दुसरा टप्पा 29 मार्च 2025 पासून सुरू होत आहे फेब्रुवारी 28 पर्यंत. प्रश्न आहे या मार्च महिन्याचा. साडेसातीचा पहिला कालखंड म्हणजे शनीचे आपल्या कुंडलीच्या 12व्या घरातून होणारं गोचर भ्रमण. हे गोचर भ्रमण तितकंसं शुभ परिणाम देणारं राहत नाही, त्यामुळे बऱ्याच कष्टप्रद प्रसंगाचा अनुभव आपण या काळात घेत असालच. अर्थात त्यासाठी कामाचं आणि पैशाचं मात्र योग्य नियोजन करून चालता येतं, काळजी नसावी. उद्योग व्यवसाय करत असाल तर उधारी व वसुली करण्यासाठी या व्यवसायात आपण प्रयत्न करा. मोठं कर्ज काढू नका, समाजात मोठेपणा दाखवण्यासाठी तर बिलकुल कर्ज काढू नका. आधीचं कर्ज काढलेलं असेल, कोणाकडून प्रसंगी पैसे उसने उधारीने घेतले असेल तर ते वेळेत परत करण्याची जबाबदारी घ्या, म्हणजे समाजातील आणि कार्यातील नावलौकिक आपला टिकून राहायला मदत होईल. या शनिग्रहाची दृष्टी अनुक्रमे कुटुंब, धन, शत्रू, रोग आणि भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे कुटुंब व आर्थिक व्यवस्था यामध्ये प्रचंड अडचण निर्माण होणारा हा कालखंड राहील.
शिवाय आपल्या बोलण्यावर आपल्याला फार काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, नाहीतर ज्यांनी साथ दिली ती मंडळी आपल्यापासून या काळात दूर जाऊ शकतील, दुरावतील. आरोग्याच्या जुन्या समस्यांवरती लक्ष द्यायचं आहे. विशेष करून मानसिक आजार प्रचंड सांभाळायचे आहेत. तसेच आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईंवरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. निष्काळजीपणा व बेसावधपणा आपल्या अडचणी मात्र अजून वाढवू शकतो, तेव्हा दक्ष राहा. परंतु पराक्रम स्थानातील गुरुग्रह आणि प्रथम स्थानातील शुक्र बुध ग्रह यामध्ये नवीन व्यवसाय जमवण्यासाठी या कालखंडात नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्या व्यवसायाचा आणि कार्याचा विस्तार करण्यासाठी अनुकूल अशी संधी मात्र मिळवून देताना दिसत आहे. त्या संधीकडे अवश्य लक्ष द्या. ती संधी जराही गमावू नका. योग्य लोकांचं सहकार्य आणि मार्गदर्शन त्यामुळेच घ्यायला विसरू नका. 14 मार्च नंतर कुंडलीच्या पहिल्या घरात येणारा रवी सरकारी क्षेत्रातील कामकाजाची संधी देईल, मात्र कायदा मोडून कुठलंही काम मात्र करू नका. भागीदारीमध्ये काम करत असल्यास भागीदाराबरोबर सांभाळून घ्यावं लागेल, त्याची तयारी ठेवा. अर्थात व्यवसाय, भाग्य व लाभस्थानावर शुभ अशी गुरुग्रहाची सुद्धा दृष्टी पडत असल्यामुळे अडचणी जरी निर्माण झाल्या तरी शांतपणे व अभ्यासपूर्वक आपण जर निर्णय घेताय तर चांगले यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांवर आपल्या कार्यातील अडचणींचं खापर मात्र फोडू नका, नाहीतर कुटुंबातले वाद वाढतील. कुटुंबामध्ये चिडचिड कमी होईल याकडे लक्ष द्या, नाहीतर सर्वांचेच मानसिक स्वास्थ्य बिघडेल व घरामधली अशांतता वाढीस लागेल. यासाठी रोज भीमरूपी मारुती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष पठण करा आणि दिवसाची सुरुवात करा. नोकरदार मंडळींना हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, तेव्हा कोणताही नोकरी संदर्भातील निर्णय काळजीपूर्वक घ्या. जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मात्र चांगल्या नोकरीची संधी या महिन्यात राहणार आहे, तेव्हा आपले प्रयत्न बिलकुल थांबवू नका. विद्यार्थ्यांना हा महिना शुभ परिणाम देणारा, वाढवणारा राहील, त्यामुळे आपल्या अभ्यासाकडे पूर्ण लक्ष द्या. आजचं काम उद्यावर ढकलू नका आणि वेळेचं नियोजन करून ठेवा. संतती, विवाह, कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास, एखादं धार्मिक कार्य यासाठी हा महिना आपल्या राशीला शुभ फळ देणारा राहणार आहे. मात्र वाहन व वास्तू खरेदी करणार असाल तर योग्य काळजी घेऊनच निर्णय घ्या. कोणत्याही आर्थिक गुंतवणुकीच्या व्यवहारात लोभाला बळी पडून आणि शॉर्टकटमध्ये पैसे कमवण्याच्या नादात गुंतवणूक करू नका. आर्थिक नुकसान प्रचंड होईल. आरोग्याच्या संदर्भात हृदयविकार, ब्लड प्रेशर, मधुमेही लोकांनी विशेष काळजी घेणं या महिन्यात फार गरजेचं राहणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आपण अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या मार्च महिन्यातला विचार केला तर आपल्यासाठी FMCG, IT, chemical, banking, finance हे सेक्टर विशेष फायदा देणारे राहतील, अवश्य लक्ष द्या. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांच्यासाठी अभ्यासपूर्वकच ट्रेडिंग या महिन्यात आपल्याला करावं लागणार आहे. नवीन स्क्रिप्टचा अभ्यास अवश्य वाढवा. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिणाम, त्यालाच आपण म्हणतो मासिक राशी भविष्य. परंतु या महिन्यापासून आपण चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घ्यायला सुरुवात करत आहोत. त्यामुळे या महिन्यातील जे आपण शुभ अशुभ दिवस असतात ते समजायला अजून सोपे जातील, जे आपण नेहमी पाहायचो. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आहे दैनिक राशीफळ सांगण्याचा, ते अवश्य खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. महिन्याचे पहिले 2 दिवस म्हणजे 1 ते 4, सॉरी पहिले 4 दिवस 1 ते 4 मार्च हे दिवस आपल्यासाठी उत्तम लाभ देणारे, सुखद अनुभव देणारे राहतील. नवीन कार्याचा निर्णय घ्यायला उत्तम दिवस, व्यवसायात नवीन निर्णय घेऊ शकता. मात्र 5-6 मार्च हे दिवस आपल्यासाठी थोड्या चिंता वाढवणारे राहतील, त्यामुळे बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष देत बसू नका, थोडंसं आपलं मानसिक स्वास्थ्य सांभाळा. 7, 8, 9 मार्च या तारखांना सावधानता बाळगणं अवश्य राहील सगळ्याच बाबतीत. कोणताही निष्काळजीपणा आपलं नुकसान या काळात वाढवू शकतो, तेव्हा आपल्या कार्यावरती पूर्ण लक्ष द्या, बेसावतपणा सोडून द्या. 10-11 मार्च विद्यार्थ्यांना शुभ फलदायी राहील. या काळात इंटरव्ह्यू करण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. परंतु 12-13 मार्च हे दिवस आपल्याला वादावादीपासून थोडंसं लांब राहा, काही प्रसंगात पडतं नमतं घ्या असं सांगणार आहे. 14, 15, 16 मार्च हे दिवस सुख समाधान वाढवणारे असतील. पती पत्नी, प्रेमी यांच्यातील आनंद आणि प्रेमसंबंध वाढवायला मदत करतील. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी उत्तम कालखंड. 17, 18, 19 मार्च या 3 दिवसात आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र फार दक्षता बाळगायची आहे. धावपळ, दगदग, मानसिक अशांतता सांभाळायची आहे, तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. 20 ते 26 मार्च हे 7 दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर व अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. या महिन्यातील हे सर्वोत्तम परिणाम देणारे दिवस राहतील. रखडलेल्या कामात त्यामुळे अवश्य लक्ष द्या. उत्तम वेळ आहे यश मिळण्यासाठी आणि चांगला प्रतिसाद मिळण्यासाठी. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी नोकरी मिळवण्याची संधी मिळवण्यासाठी या काळात अवश्य प्रयत्नशील राहा, प्रयत्न वाढवा. तर काहींना प्रमोशनची बातमी सुद्धा या काळात मिळू शकते.
आपल्या जवळच्या लोकांचं सहकार्य आणि नवीन ओळखी आपल्याला आपल्या कार्यातील यश मिळवायला मदत करते. 27, 28 हे 2 दिवस आर्थिक व पैशाच्या व्यवहारामध्ये सांभाळून व्यवहार करा असं सांगणारे आहेत. कुठल्याही प्रकारची उसनवारी आणि उधारी करू पण नका आणि देऊ पण नका. त्यामुळे व्यवहाराच्या बाबतीत दक्षता प्रचंड वाढवा. 29 ते 31 मार्च हे शेवटचे 3 दिवस या महिन्यातील उत्तम दिवस, सर्वोत्तम दिवस म्हणायला हरकत नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कार्याची सुरुवात याही दिवसामध्ये आपण करू शकता. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना या काळात दिसतील. आपल्या कार्याचा गौरव सुद्धा या काळात खूप सुंदर रीतीने होताना दिसेल. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. जवळपासचे प्रवास घडतील. आर्थिक लाभाच्या नवीन संधी मिळतील. या काळात प्रॉफिट बुकिंग करणाऱ्या मंडळींनी संधी बिलकुल सोडायची नाही. नवीन पाहुण्यांच्या गाठीभेटी, जुन्या मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी आनंदात भर घालतील. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला दत्त महाराजांची उपासना मात्र वाढवायची आहे आणि त्यासाठी रोज खूप सुंदर मंत्र आहे दत्त संप्रदायातला, माम पाही भगवंत दत्त. या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचनात ठेवाच ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची मार्च महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा जर आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर अवश्य द्या. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं. त्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत अवश्य हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, परंतु वास्तूतले दोष कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळत असते. याचा बऱ्याच लोकांनी अनुभव घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा अनुभव घेण्याकरता याची माहिती खाली दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण याची ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, असा असणार आहे मार्च महिना मीन राशीच्या मंडळींसाठी. सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा हा महिना आपल्याला राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.